स्वतंत्र ग्रामपंचायत, पिण्याचे पाणी आदी विविध मागण्यांसाठी सुभाषनगर इथं दिनांक अकरा जुलै रोजी सर्वपक्षीय चक्काजाम रास्ता रोको आंदोलन. सुभाषनगर हे जवळपास दहा ते बारा हजार लोकवस्ती असलेलं गाव असून मिरज शहराजवळ महानगरपालिकेच्या शिवेलगत असून प्रामुख्यानं दोन ग्रामपंचायतीमध्ये विभागलं गेलं आहे. पूर्वेकडील भाग टाकळी ग्रामपंचायत व पश्चिमेकडील भाग मालगाव ग्रामपंचायतीमध्ये विभागला गेला असल्यानं नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित राहिले आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर असून टाकळी हद्दीतील नागरिकांना पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी मिळत नाही. मालगाव हद्दीतील नागरिकांना आठ दिवसातून एकदा पिण्याचं पाणी मिळते. अंतर्गत रसा रस्ते, गटारी व कचऱ्याची व्यवस्था नसल्यानं घाणीचं साम्राज्य, दुर्गंधीमुळे नागरिक हैराण झाले आहेत. ग्रामपंचायत, हाऊसिंग सोसायटी यांच्या माध्यमातून कोणत्याही जनसुविधा मिळत नसल्यानं सुभाषनगर येथील सर्वपक्षीय पदाधिकारी, ज्येष्ठ महिला, नागरिक यांच्या वतीनं कृती समिती स्थापन करण्यात आली आहे. अनेक वेळा लोकप्रतिनिधींकडे मागणी करून ही सुविधा मिळत नसल्यानं लोक रस्त्यावर उतरणार आहेत. कृती समितीच्या माध्यमातून दिनांक अकरा जुलै रोजी सुभाषनगर आंबेडकर चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचं कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना लेखी पत्र देण्यात आलं आहे. मालगावहून मिरजेला येणारा रस्ता व प्रामुख्यानं तासगाव कागवाडकडे जाणारा रस्ता रोखून चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. टाकळी मालगाव ग्रामपंचायत केवळ महसूल गोळा करण्यात माहीर, दोन्ही ग्रामपंचायतींचे नागरिक सुविधांच्याकडे दुर्लक्ष. जलजीवन योजनेचं काम पूर्ण, परंतु दीड वर्ष उलटूनही जलजीवन मिशन योजना बंद अवस्थेत. पाणी फिल्टर प्लांट, पाण्याच्या टाकीचं काम पूर्ण होऊनही पिण्याच्या पाण्यापासून वंचित. मालगाव ग्रामपंचायतीमुळे महावितरण विभागाचे लाखो रुपयांचं बिल थकीत. पाणी फिल्टर प्लांट सुरक्षिततेचा अभाव, अंतर्गत रस्ते दयनीय अवस्था. स्वतंत्र ग्रामपंचायत करण्याची मागणी. स्वतंत्र ग्रामपंचायतीचा प्रस्ताव असतानाही प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष. महिला पुरुष यांच्यासाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था नसल्यानं नाराजी. अशा अनेक नागरिक सुविधा मिळत नसल्यानं सुभाषनगर कृती समिती यांच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. सदर मागणीचं लेखी निवेदन जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांत, जिल्हा परिषद, पंचायत समिती सीईओ, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्याकडे देण्यात आलं आहे. कृती समितीचे महादेव सातपुते, मालगाव ग्रामपंचायत विद्यमान सदस्य कीर्ती परदेशी, सोसायटी माजी चेअरमन दौलतराव खटावकर, सोसायटी संचालक सूरज भगत, मालगाव ग्रामपंचायत सदस्य जावेद मुल्ला यांनी सदर माहिती दिली आहे.
सुभाषनगरमधील समस्या याबाबत वारंवार शासकीय दरबारी निवेदन देऊनही दखल न घेतल्यामुळे आम्ही शुक्रवार दिनांक अकरा सात वीस पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सुभाषनगर येथे भव्य रस्ता रोको करण्याचे नियोजन केले आहे. यासाठी सुभाषनगरमधील अभी नहीं तो कभी नहीं अशी एकजूट दाखवून आपल्या होणाऱ्या गैरसोयी अडचणी याबाबत आपण आज जर उठाव नाही केलो, एकीचं बळ जर नाही दाखवलं तर या समस्या सुटणार नाहीत. तरी सर्वांना माझं नम्र निवेदन आहे की यावेळेला बहुसंख्येने उपस्थित राहून सुभाषनगरच्या सर्व मागण्या लेखी स्वरूपात शासनाकडून प्रशासकीय अधिकाऱ्याकडून लिहून घेतल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत आपण ठिय्या आंदोलन, रस्ता रोको या माध्यमातून सुभाषनगरच्या विकासाची चालना इथूनच सुरुवात होणार आहे. आम्ही प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. एक सगळ्यात पहिली महत्त्वाची पाण्याची योजना पूर्ण होऊनही लाईट कनेक्शन संदर्भात अद्यापही पाणी योजना चालू झालेली नाही. पाणी योजना चालू करावी. विद्यार्थी असू दे, महिला असू दे, ज्येष्ठ नागरिक असू दे, यांना रस्त्यावरून चालणंही मुश्किल झालं आहे. त्यांना सुभाषनगरमधील सर्व अंतर्गत सुभाषनगर व सुभाषनगर परिसरातील, फक्त सुभाषनगर नाही तर परिसरातील सुद्धा रस्ते पूर्ण व्हावेत ही एक मागणी केलेली आहे. सुभाषनगरच्या जिव्हाळ्याचा प्रश्न सात बारा सात बारासाठी वारंवार आपण मागणी केली, पण सात बारा आपला झालेला नाही. या संदर्भात आमची मागणी आहे, एक तर सात बारा द्या, नसेल तर सिटी सर्वे प्रॉपर्टीला प्र प्रॉपर्टी कार्ड वैयक्तिक सभासदांचं मिळावे अशी आमची मागणी आहे. आणि चौथी मागणी आमची आहे स्वतंत्र ग्रामपंचायत. जोपर्यंत शासन दरबारी प्रस्ताव दाखल आहे, जिल्हा अधिकाऱ्यांना आम्ही काल निदर्शनास आणून दिलेला आहे की आमचा प्रस्ताव आलेला आहे, त्याचा पाठपुरावा करून आमची त्वरित स्वतंत्र ग्रामपंचायत व्हावी. स्वतंत्र ग्रामपंचायतीसाठी पाणी प्रश्नासाठी, रस्त्यासाठी हा लढा आम्ही उभारत आहे. कोणीही कोणताही किंतु परंतु मनामध्ये न ठेवता, शंका कुशंका न ठेवता सर्वांनी एकजुटीने एकमताने आपली वज्रमूठ दाखवावी. एकमताने येऊन हा रस्ता रोको भव्य आणि दिव्य करावा एवढीच माझी सर्व माता बहिणी भगिनींना विनंती आहे. आणि शेवटी सांगतो की बऱ्याच महिलांनी यासाठी प्रयत्न केलेले आहेत, त्यांच्या त्यांना अधिकाऱ्यांनी योग्य ती उत्तरं न दिल्यामुळे, त्यांना न्याय न मिळाल्यामुळे आम्हाला पुरुषांना यामध्ये भाग घेऊन रस्ता रोको करण्यास भाग पाडलेले आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे ही माता भगिनी ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांना कळकळीची व नम्र विनंती आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः काल लक्ष घालून संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत. कारवाई चालू आहे, म्हणून आम्ही थांबणार नाही. आम्ही रस्ता रोको ठाम आहोत. आमच्या जीवन प्राधिकरणाचं माननीय आमदार अजितराव घोरपडे सरकारने त्या काळी तानंग प्रादेशिक नळ पाणी पुरवठ्याला जोडून आम्हाला ही पाणी दिलेलं आहे. आम्हाला आठवड्यातून फक्त एक वेळ चार किंवा पाच दिवसातून पाणी येतं आणि पाणीपट्टी पूर्ण भरून आमची घेतली जाते. जीवन मिशन योजना ही पूर्ण दीड वर्षे होऊन पूर्ण तयार झालेली आहे. मालगाव ग्रामपंचायतीच्या या गलथान कारभारामुळे, त्यांच्या थकबाकीमुळे सुभाषनगर थकबाकीदार नसताना सुद्धा जाणून बुजून सुभाषनगरला पाण्यापासून वंचित ठेवण्याचा हा प्रयत्न आहे.
सुभाषनगर सोसायटीबाबत बोलायचे जर झाले तर काल परवा अस्तित्वात आलेले ज्या वसाहती आहेत त्यांचे देखील अतिशय चांगल्या स्वरूपात पुनर्वसन झाले, परंतु एकोणीसशे बहात्तर पासून ही जी सोसायटी आपली आहे त्यात अतिशय आज सुद्धा आदिवासी भागात आपण फिरत असल्याचा भास होतो. इतके म्हणजे संपूर्णच विभागाचं प्रशासनच असू दे, पदाधिकाऱ्यांच असू दे, संपूर्णच विभागाचं इकडे या सुभाषनगरकडे दुर्लक्षित असा हा भाग आहे. काल परवा ज्या वसाहती निर्माण झाल्या त्यांची सुद्धा सुविधा बघा आणि सुभाषनगरमध्ये सुविधा बघा, अतिशय संपूर्ण सुविधेपासून वंचित असा हा भाग आहे. आणि संपूर्ण ज्येष्ठ नागरिक संघ, महिला आणि समस्त समाज बांधवांच्याकडून जे अकरा तारखेला रस्ता रोको आंदोलन उभारण्यात आलेलं आहे त्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं मी अध्यक्षांच्या परवानगीनं या रस्ता रोकोसाठी पूर्ण पाठिंबा दर्शवत आहे.
सुभाषनगरमधील सर्व पक्षीय कृती समिती स्थापन करून आम्ही काल दिनांक तीन रोजी माननीय जिल्हाधिकारी सो यांना आमच्या ज्या सुभाषनगरमधील मूलभूत सुविधा आणि जो जीवनामरणाचा प्रश्न निर्माण झाला तो म्हणजे पाण्याचा, त्या पाण्याच्या व ग्रामपंचायत सं स्वतंत्र ग्रामपंचायत संदर्भात आम्ही दिनांक अकरा रोजी सुभाषनगर येथे सर्वपक्षीय धरणे आंदोलन करणार आहोत, तरी रास्ता रोको करणार आहोत. तरी या आंदोलनामध्ये सुभाषनगरमधील सर्व नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहिलं पाहिजे, कारण आज कुठेही सुभाषनगरमध्ये फिरला तर एक रस्ता नाही आहे, नागरिकांना कुठलीच सोय मिळत नाही. त्यामुळे आम्ही अकरा तारखेला मोठ्या प्रमाणात रास्ता रोको धरणे आंदोलन करणार आहोत. तर सुभाषनगर येथील नागरिकांनी उपस्थित राहावं.